नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मुंबई येथील कृष्णधामचे प्रमुख असलेले गौर गोपालदास महाराज यांचे धुळे शहरात अण्णासाहेब चुडामण पाटील मेडिकल कॉलेज येथे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी गौर गोपालदास महाराज यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आयुष्य सकारात्मक पद्धतीने जगण्याचा सल्ला दिला. आयुष्यात निवड करणे हे आपल्या हातात असताना दुःख आल्यावर सुख हे निवडावं लागतं, सकारात्मकता निवडावी लागते. अशावेळी आपण काय निवडावे हे आपल्या हातात असते. आज तरुण पिढीने सकारात्मक पद्धतीने जीवन जगण्याची गरज निर्माण झाली असून हातातल्या स्मार्टफोनमुळे जगणं सोपं झालं असलं तरी त्यामुळे मात्र नकारात्मकता मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. मात्र तरुणांनी सकारात्मकता जीवनात येणाऱ्या अडचणींना सामोरे गेले पाहिजे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
आजच्या या कार्यक्रम सर्वप्रथम मी ACPMचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं. आज अण्णाभाऊंची तिसरी पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता. तर मी मुंबईहून या कार्यक्रमासाठी खास आलो आणि या कॉलेजच्या विद्यार्थ्यांशी आणि इतर जे उपस्थित होते त्यांच्याशी संवाद साधला आणि आयुष्य जगण्याची जी कला आहे याच्याबद्दल मी त्यांच्याशी बोलत होतो. आणि हे बोलताना मी त्यांना सांगत होतो की आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी असतात ज्या आपल्या हातात नसतात आणि आपण जो स्वतःला मनस्ताप करून घेतो तो याच्यासाठी करून घेतो की आपलं अटेन्शन, आपला फोकस त्या गोष्टींवर असतो. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्या गोष्टी आपल्या मनात ठेवून काय उपयोग आहे. आणि मी त्यांना हे सांगत होतो की आपल्या हातात ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर फोकस करणं, त्याच्याकडे आपलं लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज संपूर्ण विश्वभरामध्ये लोकांचं मानसिक स्वास्थ्य फार बिघडत चाललेलं आहे. आपण डॉक्टरांकडे जाऊन आपला ताप, आपली डोकेदुखी, इतर जे शारीरिक रोग आहेत त्याच्यासाठी औषधं नक्कीच घेऊ शकतो, पण आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी आपण काय करतोय? सोशल मीडियामुळे तर आणखी जास्त झालेलं आहे. गावागावांमध्ये सोशल मीडिया पोहोचलेला आहे. स्मार्टफोन सगळ्यांकडे आहेत. तुम्ही सगळे स्मार्टफोनवरच हा व्हिडिओ काढता आहात, स्मार्टफोनवरच फोटो घेत आहात, स्मार्टफोनवरच हा जो संवाद आहे तो रेकॉर्ड करत आहात. आणि स्मार्टफोन सगळीकडे आल्यामुळे, इंटरनेट सगळीकडे आल्यामुळे राष्ट्राचा विकास आणि उन्नती निश्चितच होते. कारण जो ॲक्सेस, मला सगळे मराठी शब्द सुचणार नाही कारण मी मराठी बोलत नाही तेवढीशी, पण जिथे शब्द अडकतील तिथे इंग्रजी शब्द वापरतो. जो ॲक्सेस आपल्याला आधी नव्हता तो ॲक्सेस आता गावोगावी आलेला आहे. गावातला एक मुलगा देखील IIT मध्ये जाण्याचे स्वप्न पाहू शकतो. आज कुठल्या तरी गावामध्ये एका पाणीपुऱ्या विकणाऱ्याचा मुलगा आज क्रिकेट टीम मध्ये जाऊ शकतो.
आणि ही राष्ट्राची उन्नती आहे, फार छान आहे की फक्त मोठ्या शहरांमधले, मोठ्या कॉलेजमध्ये मुलं जी आहेत किंवा मुली आहेत त्यांना संधी असं राहिलेलं नाही. आणि हे सगळं डिजिटल एजमुळे शक्य झालेलं आहे, डिजिटल कनेक्शनमुळे हे शक्य झालेलं आहे. पण प्रत्येक गोष्टींबरोबर नफे असतात आणि तोटे देखील असतात. आणि तोटा हा आहे की डिजिटल असल्यामुळे, सोशल मीडिया आल्यामुळे ज्याचा ॲक्सेस आपल्याला नव्हता जगभराचा, तो आज आपल्याकडे आहे. आणि मग आपण आपल्या गावांमध्ये, आपल्या शहरांमध्ये आपल्या आयुष्याची तुलना त्यांच्या आयुष्याशी करायला लागलो आहे. आणि आपण आपल्याकडे काय आहे याच्यावर लक्ष देण्याऐवजी आपल्याकडे काय नाही आहे याच्यावर लक्ष द्यायला लागलो आहे. आणि जर आपल्याकडे काय नाही आहे त्याच्यावरच जर लक्ष जात राहिलं तर मानसिक स्वास्थ्य आणि संतुलन कसं चांगलं राहील? आणि म्हणून याच्यासाठी आपल्याला गावोगावी ठिकठिकाणी जाऊन सोशल मीडिया आवश्यक आहे, डिजिटल कनेक्शन आवश्यक आहे, त्याच्यामुळेच तर सगळं चालू आहे, त्याच्यामुळेच तरी एवढा विकास आणि प्रगती आहे. पण त्याचबरोबर त्याचा प्रयोग कसा करावा हे शिकवणं देखील फार गरजेचं आहे. आणि म्हणूनच आज हा कार्यक्रम इथे आयोजित केला होता आणि इथे या सगळ्या गोष्टींवर तिथे चर्चा झाली, मुलांशी संवाद साधला. पण हे मात्र महत्त्वाचं की जे आपल्या हातात नाही त्याच्यावर लक्ष देऊन जे आपल्या हातात आहे ते गमावून काही फायद्याचा नाही. ज्या गावांमधनं, लहान गावांमधनं मुलं मुली बाहेर आल्यात ना, त्यांनी संपूर्ण लक्ष त्यांच्या हातात काय त्याच्यावर दिलं, म्हणून त्यांची भविष्य घडलेली आहे. आणि हाच संदेश आपण आपल्या युवा पिढीला देऊ इच्छितो. जेव्हा आपल्या शास्त्रांना सांगितलं, आपल्या जी गतिरूढ परंपरा आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आणि अंतःकरणामध्ये एक, इंग्रजीमध्ये लोअर सेल्फ आणि हायर सेल्फ म्हणतात, त्याला मराठीत कसं म्हणणार माहीत नाही, एक लोअर आणि हायर. तर समाजामध्ये जेव्हा आपण केवळ आपल्या लोअर सेल्फला जर भरवत गेलो तर ती लोअर सेल्फ फार जास्त स्ट्रॉंग होते. आणि जेव्हा ती लोअर सेल्फ स्ट्रॉंग होते त्या लोअर सेल्फमुळे समाजामध्ये जे अत्याचार चालतात ते आपण बघतो, बरोबर. तर ह्या लोअर सेल्फला कसं कमी करायचं याच्यासाठी एज्युकेशन, आध्यात्मिक कार्यक्रम हे सगळं ठीक आहे. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अशा घटना जेव्हा घडतात त्याला जो न्याय पद्धती आहे तिथे जो न्याय मिळतो आणि अगदी स्ट्रॉंग दंड मिळतो, पॉवरफुल दंड मिळतो, समाजामध्ये एक नेरेटिव्ह घडलं पाहिजे. नेरेटिव्ह की असं चालणार नाही, असं जर चाललं तर इन्स्टंट त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाईल. मला वाटतं समाजामध्ये असे जे अत्याचार चालतात, बलात्कार होतात, लहान मुलींवर, मुलांवर अत्याचार होतात, ह्याच्यासाठी जोपर्यंत आपली ज्युडिशियरी सिस्टम पनिशमेंट इन्स्टंट आणि स्ट्रॉंग होणार नाही तोपर्यंत समाजामध्ये हा मेसेज जाणार नाही. हा मेसेज गेला जरी तरी लोकांना वाटतं की अरे काय होणार नाही, आणखी 10 वर्ष चालेल, आणखी 15 वर्ष चालेल, आणखी 20 वर्ष चालेल, म्हणून आपण हे करू शकतो. म्हणून मला असं वाटतं की जर असं एंटरटेन करायचं नसेल तर आपल्या जे सिस्टम्स आहेत त्याच्यामध्ये no mercy, no mercy, no laxity, no concession, no concession. लहान मुली आहेत त्या, लहान मुलं आहेत ती. अहो लहान मुलं आणि मुली आहेत, कुठली जरी स्त्री जरी असली, not only children, कोणाचीही आहे ज्यांच्यावर अत्याचार होतो आणि अशा प्रकारचा अत्याचार, I don't think anybody should be spared. आणि तिथे जर असं आपली व्यवस्था जर अशी असली तर I think that's when हळूहळू समाजामध्ये हा जर मेसेज गेला ना तर कदाचित त्यामुळे जागरूकता वाढेल आणि लोक सतर्क होतील की हे करून चालणार नाही, कारण मी स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेणार आहे. Thank you.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.